सन्मानाने मिळावे प्रोत्साहन, तेने व्हावे सद्गुणांचे रक्षण, ऐसे सत्कार्य करी पोपटराव नाना कदम. माननीय श्री पोपटराव कदम नाना, अध्यक्ष, धोंडीराम काँग्रेस सामाजिक संस्था धडामवाडी यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळा साक्री, मेंढोशी हायस्कूल, खालची मेंढोशी, वरची मेंढोशी, ससेवाडी, केरळ, मंदुरे, निवकणे, निवकणे आरल, धडामवाडी, लुगडेवाडी या सर्व शाळेत पंधरा ऑगस्ट निमित्ताने वृक्षारोपण तसेच सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप आणि विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य करण्यात आले.
आज या आपल्या पाटण भागामध्ये धोंडीराम काँग्रेस सामाजिक संस्थेच्या वतीने काय वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवण्यात आला, तसेच सर्व शाळेमध्ये खाऊ वाटप करण्यात आला, तसेच आणि सर्व बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आर्थिक सहकार्य करण्यात आलं. साक्रीपासून साक्री, मेंढोशी, वरची मेंढोशी, मंदुरे, नेवकणे, आरल, मंदुरे, धडामवाडी, लुगडेवाडी या सर्व शाळेमध्ये आज धोंडीराम काँग्रेस सामाजिक संस्थेच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आला आणि या उपक्रमासाठी प्रत्येक शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक तसेच प्रत्येक गावातील नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली आणि शोभा वाढवली. तसेच आज या ठिकाणी आमच्या गावातील माजी सरपंच सुरेशराव कदम, मारुती कदम, सूरज पाटणकर, दत्तात्रय कदम, बरेचसे मान्यवर आज उपस्थित होते आणि या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. आणि यापुढेही असाच धोंडीराम काँग्रेस सामाजिक संस्थेच्या वतीने कार्यक्रम राबवण्यात येतील.
ससेवाडी येथे पोपटराव कदम नाना यांच्या वतीने शाळेच्या छताचे काम करण्यात आले. त्याचे उद्घाटन मान्य श्री पोपटराव कदम नाना यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्री राजाराम सकपाळ उपाध्यक्ष तसेच श्री लक्ष्मणराव कदम माजी सरपंच, श्री अरविंद कदम, श्री सुरेश कदम, श्री मारुती कदम महाराज तसेच श्री तुकाराम साळुंके, श्री संभाजी कदम लुगडे, श्री दत्तात्रय कदम ट्रॅक्टर मालक, श्री सूरज पाटणकर माजी चेअरमन, श्री गणेश सकपाळ, श्री संपत कदम, श्री ज्ञानेश्वर कदम, श्री सुनील कदम दुधवाले तसेच श्री विठ्ठल कदम शिपाई व श्री तुकाराम कदम, श्री अमोल साळुंके, श्री संदीप साळुंके, सीताराम कदम हे सर्वजण यावेळी उपस्थित होते.
आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.